नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार रफिक मुल्ला आहेत आणि आम्ही दोघेही चर्चा करणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला, त्याची कारणं कोण, त्याला दोषी कोण, नौदल आणि Maharashtra सरकारची एक संयुक्त समिती, चौकशी समिती सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली गठीत सुद्धा झाली, त्याची बैठक सुद्धा झालेली आहे. हे सगळं असताना जो मूक मोर्चा किंवा मोर्चा महाविकास आघाडीनं राजकोट किल्ल्यावर काढला आणि तिथेच Narayan Rane कुटुंबियांच्या कार्यकर्त्यांसोबत चांगलाच राडा झाला आणि तो गाजला सुद्धा. हा राडा टाळता आला असता निश्चितपणे, पण नेत्यांना तो टाळायचा नव्हता. आणि दुसरीकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांनी म्हणजे Ajit Pawar आणि Eknath Shinde यांनी या प्रकरणावरून माफी सुद्धा मागितलेली आहे. पण नरेंद्र मोदी यांनी माफी मागावी अशी मागणी महाविकास आघाडीनं केलेली आहे, खास करून काँग्रेसने. यावर आपण चर्चा करतोय. मुळात पूर्णाकृती पुतळा कोसळला आणि त्यामुळे भावना दुखावल्या गेल्या, जे जे म्हणून महाराजांना मानतात, सबंध Maharashtra मध्ये हे श्रद्धास्थान आहे महाराजांना, महाराज त्यांच्यासाठी.
संपूर्ण Maharashtra महाराजांना मानतो.
असं सगळं असताना रफिक, जो राडा झाला त्याने या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालेलं आहे. आणि त्यात आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी माफी मागितली Maharashtra च्या जनतेची, त्याशिवाय उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मागितली. अजित पवारांनी तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंच स्वतः मूक आंदोलन केलेलं आहे, म्हणजे त्यांचा या सगळ्या घटनेला जोरदार विरोध आहे.
मूक आंदोलन केलं.
आणि आता काँग्रेस मागणी करते की नरेंद्र मोदींनी माफी मागावी, कारण नौदलाने जर पुतळा उभारला तर तो केंद्रातल्या अखत्यारीतला विषय होतो.
मनोज, मुळात हा मुद्दा जो भावनिक दृष्टीने महत्त्वाचा आहे किंवा भावनिक उद्रेक करणारा आहे किंवा संताप आणणारा आहे, दुःख करणारा आहे, मनस्ताप लोकांना होणारा आहे, त्याचप्रमाणे हा मुद्दा राजकीय सुद्धा आहे. राजकीय मुद्दा या बाजूला असता, आघाडीचं सरकार असतं तरी राजकारण झालं असतं. प्रत्येक पक्ष याच्यावर राजकारण करणार हे निश्चित, कारण हा मुद्दा भावनिक आहे, तसा आता राजकीय सुद्धा बनलेला आहे. तर हा मुद्दा का सर्व दूर पोचला, लोकांच्यापर्यंत कसं काय हा मुद्दा गेला, का गेला, त्याला जरूर Narayan Rane आणि त्यांच्या मुलांनी केलेलं आंदोलन हे कारणीभूत असू शकेल. सगळ्यात मोठं कारण ते का त्या ठिकाणी जर तो राडा झाला नसता तर हा मुद्दा सर्वसामान्य लोकांपर्यंत त्या प्रमाणात पोचला नसता ज्याप्रमाणे ज्या वेगाने हा मुद्दा पोचला. दुसरा विषय असा आहे की तात्काळ सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी या संदर्भात माफी मागितली असती तरी सुद्धा हा मुद्दा पोचला नसता आणि याचं राजकारण तेवढं तापलं नसतं जे राजकारण आता तापलेलं आहे. तर ह्या सगळ्या घटनाक्रम पाहता त्या राजकारणाच्या पलीकडे दोन मुद्दे उपस्थित होतात की त्या बांधकामामध्ये काय भ्रष्टाचार झाला का, मनमानी कॉन्ट्रॅक्टर दिले गेले का, अशाच पद्धतीची कामं देण्याची प्रथा आघाडीचं सरकार असो किंवा हे सरकार असो, युतीचं सरकार असो, ही प्रथा पडलेली आहे का आणि हे न्यू नॉर्मल झालेलं आहे का? अटल सेतूला चिरा पडतात, फारशी काही चर्चा होत नाही. मोनोरेल डब्यात जाते, फारशी काही चर्चा होत नाही. समृद्धी महामार्ग खरोखरच उपयोगाचा आहे का? 27-28 हजार कोटी रुपये खर्च करून तो महामार्ग बांधला, त्याच्यावर तेवढी वाहतूक होते का? तेवढी सोय झालेली आहे का? का अपघात जास्त होतात आणि गैरसोयीचा आणि ते वाया गेलेले पैसे आहेत, कोणाला तरी नेत्याच्या नावाने तो महामार्ग ओळखला जावा भविष्यकाळात एवढ्याचसाठी ते केला गेला होता, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. या मुद्द्याशी भावनिक जोडली गेलेली भावना आहे महाराजांचा पुतळा पडण्यासंदर्भामध्ये, म्हणून याची चर्चा होते. तर याला या अनेक पैलू आहेत, अनेक पैलूंची चर्चा झाली पाहिजे. केवळ भावनिक मुद्दा करून राजकारण करता कामा नये. पब्लिकचे पैसे जाणे, पुतळ्यांचं राजकारण, पुतळ्यांची गरज, पुतळे बांधले असतील तर ते आता 1957चा पुतळा एवढं अजूनही चांगल्या पद्धतीने राहतो, 8 महिन्यात हा पुतळा पडतो.
बरोबर बरोबर.
तर ह्याच्या मागे खरोखरच हे निर्ढावलेपण आलेलं आहे का, हा माझा मूळ प्रश्न निर्माण होतो.
मला तेच आहे की जनतेला गृहीत धरण्याचं जे काही राजकारण गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि जे सुसंस्कृत नेते आपण म्हणतो, Maharashtra चे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, म्हणजे हा शब्द आता वापरावा की नाही माहिती नाही, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, भाजपचे खासदार आहेत, आणि अशा Narayan Rane यांनी जरा आपली आक्रमकता जरा कमी ठेवली असती तर हा प्रसंग टळला असता राड्याचा, असं म्हटलं जात आहे.
नाही, निश्चितपणे का झाले हा मुद्दा आहे का म्हणजे यामध्ये असा जो टिपिकल राजकारणासाठी जो चांगला मुद्दा मानला जातो किंवा त्याची संधी घेतली जाते तो हिंदू मुस्लिम अँगल नाही, महाराजांचा पुतळा दलित सवर्ण अँगल नाही, जातीपातीचा नाही, धर्माचा नाही, हा सगळ्यांची भावना एक आहे.
राणे इतके आक्रमक का झाले आणि ते का झाले? भाजपच्या प्रतिमेचा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे.
मग का राडा व्हावा, मग का मुद्दे असे उपस्थित व्हावे, का माध्यमांवर दबाव टाकला जावा, माध्यमांचा अपमान केला जावा, का हा मुद्दा राजकीय पेट घेतो मुद्दा आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे मग आता माफी मागितली जाते. सुरुवातीला का नाही काही मंत्र्यांनी वक्तव्य केली जी चुकीची वक्तव्य होती, असं का होतं? तर ह्या सगळ्यांचा विचार केला पाहिजे. केवळ सत्ता मिळवणं एवढाच ह्याचा एक टूल म्हणून वापरायचा आहे का याला?
मला असं वाटतं नारायण राणेंना ठाकरे कुटुंबियांना तिथे रोखून धरायचं होतं. महाविकास आघाडीनं मोर्चा काढला, खरं तर ती काही मोर्चाची जागा नव्हती. तुमच्या संवेदना व्यक्त करायच्या तर अत्यंत मूकपणे संवेदना किल्ल्यावर जाऊन तुम्हाला करता आल्या असत्या.
त्या अर्थाने ते निश्चितपणे मनोज, त्या अर्थाने त्यांनी जो काही ट्रॅप किंवा जो सापळा रचला त्याच्यामध्ये नारायण राणेंच्या राड्यामुळे युती पूर्ण अडकली असं एक स्पष्ट म्हणता येईल.
महाविकास आघाडीची पण ही चूक आहे आणि महाविकास आघाडीची चूक झाली की मोर्चा काढायला नको होता. आणि Aditya Thackeray एकदा तुमच्या सिंधुदुर्ग तिथे नाही म्हटलं तरी ते वर्चस्व संपवण्याचा प्रयत्न शिवसेनेनं केला. विनायकराव 10 वर्ष खासदार होते, पण जी खुमखुमी आहे राणे कुटुंबियांमध्ये ती तर अजिबात जाणार नाही. Aditya Thackeray येणार म्हणजे पेंग्विन पेंग्विन म्हणून घोषणा दिल्या, मग नंतर यांनी कोंबडी कोंबडी माझ्या खिशात कोंबड्या नाहीत असं Aditya ठाकरे यांनी म्हटलं.
4 आणे 8 आणे.
4 आणे 8 आणे जे काही नेहमीचं त्यांचं असतं त्याप्रमाणे ते सगळं सुरू झालं. पण राणेंना किल्ल्यावरती हा सगळा जो काही गदारोळ झाला, राडा झाला, हाणामारी झाली, हे अजिबात शिवरायांचा वारसा सांगणाऱ्या या लोकांना Maharashtra तल्या अशोभनीय कृत्य होतं आणि याचा निषेध आपण केला पाहिजे.
निश्चितपणे निषेध केला पाहिजे, लोकांनी केला आहे.
म्हणजे लोकांनी केलेलाच आहे त्याचा,
मात्र ही गोष्ट प्रामुख्यानं गेली पाहिजे की हा भावनिक मुद्दा आहे, अपमान झालेला आहे, हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. त्या उपर अशा पद्धतीनं घटना घडायच्या राजकारणात गरज आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा मनोज आपण मांडतोय. आणि केवळ आपण कोण चूक कोण बरोबर म्हणतच नाहीये की अशी घटना घडल्यानंतर या सर्व पक्षांनी अशा पद्धतीनं वागावं, ही घटना आता Maharashtra मध्ये नव्यानंच समोर येते. अशा पद्धतीचं वागणं, सत्ता एवढी प्रिय झाली आहे की ह्यासाठी आता शिव्या द्यायच्याच राहिल्यात सार्वजनिकरित्या.
अगदी तसंच वाटतं. बरं, जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष, त्यांनी राणेंना विनवणी केली, मध्यस्थी केली, तरी सुद्धा राणे बदले नाही. म्हणजे म्हणजे Aditya Thackeray यांना दुसऱ्या रस्त्यावरून जाण्यासाठी वाट मोकळी करून द्या, या रस्त्यावरून त्यांनी जायचं नाही, अशा पद्धतीनं हेकेखोर वर्तन त्यांचं साधारणतः आपल्याला पाहायला मिळालं.
नाही, मुद्दा असा आहे की यामध्ये हरलं कोण जिंकलं कोण एवढंच कदाचित त्यांच्या डोक्यात होतं की इथून जायला न देणं म्हणजे Aditya ठाकरेंचा पराभव केला किंवा आदित्य ठाकरेंनी इथूनच जाणे म्हणजे मी विजयी झालो किंवा मी नमलो नाही, अशा पद्धतीचा जनतेमध्ये मेसेज देणे, यासाठी हे दोन्ही पातळ्यांवरची लढाई सुरू होती का? नाही. हे महाराजांच्या अस्मितेच्या संदर्भामध्ये पुतळा पडला म्हणून त्या संदर्भात एक वेदना व्यक्त करण्याची जरूर मुभा आहे, दोन्ही बाजूला आहे. मात्र त्यातून फक्त केवळ राजकारण करून आणि त्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचं राजकारण करून हे वेदनादायी जनतेच्या जरूर लक्षात यायला पाहिजे की कुठल्या लेवलला महाराजांविषयी यांना प्रेम खरोखर आहे का, हा मुद्दा उपस्थित होतो.
बरोबर.
यांना जर खरोखर प्रेम असतं कुठल्याही पक्षाचा, मी एका पक्षाचा दोषी धरत नाही, दोन्ही बाजूनी महाराजांचं प्रेम व्यक्त करण्याला एक कुठला तरी अशी गोष्ट कुठल्या तरी पक्षाने कुठल्या तरी नेत्याने केली आहे की जी खरोखरच माणसांच्या किंवा जनतेच्या मनाला पोहोचेल की खरोखर यांना दुःख झालेलं आहे.
बरं, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बदलापूर प्रकरणानंतर महायुती बॅकफुटला गेली याही प्रकरणामध्ये, आणि ते सारवासारव करत राहिले की जयवंत आपटे हा शिल्पकार ज्याने मूर्ती घडवली तो आता नाही आहे, फरार आहे, गुन्हे दाखल झाले, महानौदलानं बांधलाय.
निश्चित
Maha Vikas Aghadi म्हणत होती की हे राज्य सरकारचा सगळा हा कारभार आहे.
युतीचं हे नेत्यांचं निश्चितपणे हे चुकलं. सुरुवातीच्या काळात जी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला त्यापेक्षा जी घटना घडली ती समोर आहे. माफी मागून या संदर्भात चौकशी करून जे स्पष्टता केली असती तर एवढा डॅमेज किंवा या अशा पद्धतीचं राजकारण या राज्यामध्ये उफाळलं नसतं.
शेवटचा प्रश्न असा आहे की अजितदादांनी तर माफी मागितली आणि अजितदादाच्या राष्ट्रवादी पक्षानं मूक आंदोलन सुद्धा केलेलं आहे या घटनेवरून.
म्हणजे अजित पवारांचा काही वेगळं गणित असू शकतं की त्यांनी सरळसोट पद्धतीनं आपली भूमिका मांडलेली आहे.
मुळात जी मूळ घटना घडली, महाराजांच्या अपमानाची घडली, पुतळा कोसळण्याची जी घटना घडली, त्यानंतर ज्या प्रतिक्रिया आल्या, सरकारकडून ज्या पद्धतीचा डिफेन्स घेतला गेला, जी जबाबदारी टाळण्याची गोष्ट झाली आणि त्यानंतर राडा झाला, तर ह्या सगळा घटनाक्रम हा युतीच्या विरोधात जाणार होता. त्यानंतर भान आलेले युतीच्या नेत्यांनी, मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, अजित पवारांनी मूक आंदोलन केलं. हा डॅमेज कंट्रोल करण्याचा भाग आहे, त्यांनी तो डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला.
पण त्या दोघांनी म्हणजे बाकी सरकारमधले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ऐवजी पहिले अजितदादांनी आपली भूमिका मांडून ते मोकळे झाले.
तर त्या तुलनेमध्ये अजित पवारांनी ते डॅमेज कंट्रोल करण्याचा यशस्वी प्रयत्न केला असं आपण म्हणू. इतर युतीच्या दोन पार्टनरच्या तुलनेमध्ये Ajit Pawar हे एक मराठा समाजाचं राजकारण करणाऱ्या राष्ट्रवादी पक्षातून मूळतः येतात, त्यांची अनेकदा भूमिका ती दिसलेली आहे, त्यामुळे त्यांना पटकन ही गोष्ट सुचली. ही सुरुवातीला सुचली असती तर Maharashtra तलं राजकारण अशा खालच्या पातळीला जाऊन ढवळून निघालं नसतं अशी अपेक्षा.
खूप धन्यवाद रफिक, तू वेळ दिलास आणि आपण या निमित्तानं वेगवेगळे मुद्दे आपल्या चर्चेत आले.
Thank you, धन्यवाद.
मॅक्स Maharashtra वर ही आमची चर्चा कशी वाटली ती कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही मॅक्स Maharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद.